नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुरेश कुटे हा विषय आज ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून अनेक वर्तुळातून फिरतोय. या वर्तुळाला अनेक आवरणं चढायला लागलेली आहेत. ही आवरणं आता तोडणं प्रशासनालाही शक्य नाही आहे. सुरेश कुटेंचा विषय आता जेलच्या दिशेने आता मार्गस्थ झाला आहे, म्हणजे कोर्टाने त्यांना MCR केला आहे. आता बीडच्या गुन्ह्यामध्ये म्हणजे बीडमध्ये जे काही 26, 28 गुन्हे दाखल आहेत, त्या गुन्ह्यांमध्ये आता परत न्यायालयाने आदेश काढले की याच्यात कोणताही PCR न काढता आता पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या पोलीस तपासाने कराव्या, कारण की त्यांच्याकडची माहिती आता विचारणं, कारण की त्यांना जवळपास एक महिन्याचा PCR हा कोर्टाने दिला होता. गेल्या एक महिन्यापासून पोलिसांच्या तावडीत सुरेश कुटे होते. परंतु या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर वर्तुळात या एक महिन्याच्या कार्यकालामध्ये ठेवीदारांच्या बाबतीत एकही विषय किंवा एकही शब्द आजपर्यंत उच्चारला गेलेला नाहीये. मिनमिंटा, ब्लॅक रॉक्स, कुट्यांचे जे फंड्स येणार आहेत ते DD Sharma किंवा कुटेंच्या संदर्भातून किंवा कुटेंना सोडवण्यासाठी जे काही सायटेशन मांडले, जे जे दाखले देण्यात आले ते दाखले हे वर्तुळाच्या बाहेरचे होते. खरा विषय होता तो ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या ठेवीदारांचा पैसा की जो 1700 कोटी रुपये की सर्वसामान्य माणूस हा आस लावून बसलेला आहे की कुटेंचे हे ॲसेट्स लवकरात लवकर आपल्या कुटेंच्या हातात पडावे आणि कुटेंनी आपले पैसे आपल्याला देणं सुरू करावं, जेणेकरून की ही जे लावलेली जी आयुष्याची जी जमापुंजी आहे, जी हा पोटाला तिडका चिमटा घेऊन जमा केलेला एक पै ना पै आहे, ती पै ना पै ही परतावाच्या परिस्थितीत मिळावी. अनेक जणांचे लग्नाच्या संदर्भातले प्रश्न होते, अनेक जणांचे औषधं, काही जणांचे तर म्हणू नये पण ते झालंय. आता परिस्थिती अशी झालेली आहे की खूप खूप जणांना आपल्या या पैसे न मिळाल्यामुळं आपल्या जवळच्या नातलगांना मुकावं लागलेलं आहे. परिस्थिती फक्त हा सावळा गोंधळ होता की जी एक जटिलता आणि जी परिस्थिती निर्माण यांनी केली होती ना, ती परिस्थितीमुळं खूप जणांना त्रास झाला आहे, भयंकर त्रास झाला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे करिअर मुकलेत. परंतु ह्या सगळ्यांचा आता दोष देत बसण्यापेक्षा ते आता परिस्थितीमध्ये पुढच्या दिशेने आणि या गोष्टीला प्रशासनाने आता या गोष्टीच्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आजही कुटेंचे वकील 50 कोटीच्या वरचा आकडा न्यायालयासमोर मांडत नाहीयेत.
1700 कोटी रुपये डिपॉझिट आहेत, परंतु कंप्लेन हे फक्त 50 कोटीपर्यंतचा विषय. म्हणजे हे जे शासनाने दोन्हीकडून ठेवीदारांना मारलंय ना, दोन्हीकडून ज्या ठेवीदारांच्या चपराक तोंडावर बसते ना, ती दोन्हीकडून बसली. एक तर आधी कुठेंनी पाठीत खंजीर खुपसून सर्वसामान्य माणसाचा विश्वासघात केलाय, पण प्रशासनाने जे पुरवणी याद्या तयार करून करून जे 27-28 गुन्हे दाखल केलेत ना, त्या 27-28 गुन्ह्यांमधली जी कॅल्क्युलेशन रक्कम आहे ना, ती 50 कोटीच्या पुढे भरत नाही. ह्याच्यात प्रशासनाचा काय धूर्तपणा आहे हे अजूनही मला कळाले नाहीये, परंतु परिस्थिती ही सर्वसामान्यासाठी ही धोक्याची आहे. कारण की एकीकडे 1700 कोटी म्हणजे 6 लाख ठेवीदारांचा होरापळ होतोय, इकडे 27-28 गुन्हे फक्त बीड जिल्ह्यात नोंदवले जात आहेत आणि या नोंदवलेल्या रकमेची कोर्टामध्ये त्याचे वकील फक्त 50 कोटीची रक्कम आमच्यावर, म्हणजे 50 कोटी रक्कम एवढी गुन्हे आमच्यावर झालेले आहेत अशा पद्धतीचे क्लेम करत आहेत. नेमका गोडबंगाल काय? सर्वसामान्याला हा तिढा सुटणंच शक्य नाही. आणि खऱ्या अर्थानं हा जर तिढा सुटकवायचा असेल 100 कोटीचा पुढचा विषय, कारण की कसं आहे, कोटीच्या वर गेल्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेकडे तपास जातो, तर की हे 100 कोटीच्या वरचा विषय गेल्यानंतर आपोआप ED, CID, CBI या केंद्रीय एजन्सीकडे गुन्हा वर्ग होईल अशी शाश्वती आता ठेवीदारांना लागलेली. कालच्या ज्या कोर्टाच्या ज्या युक्तिवाद होते, काल कोर्टामध्ये अचानक कुटेंच्या वकिलानं आपला पेत्रा बदलला. फ्लुएंट इंग्लिश बोलून न्यायाधीशांना कन्व्हिन्स करणारे वकील आता हिंदीत आपली आर्ग्युमेंट मांडतायत, म्हणजे आपला युक्तिवाद मांडतायत. हा युक्तिवाद मांडण्याच्या मागे एक मोठा मेसेज मिळाला की न्यायालयांना, न्यायाधीशांना काय इंग्लिशमध्ये बोललं काय, मराठीत बोललं काय, हिंदीमध्ये बोललं काय, जी कन्सेप्ट क्लिअर व्हायची ती व्हायची, परंतु यांनी जे मेसेज पोहोचवले सर्वसामान्य माणसापर्यंत, म्हणजे की आम्ही कशा पद्धतीनं, म्हणजे कुठे कशा पद्धतीने लायबल आहेत, म्हणजे जे कोर्टामध्ये पत्रकार होते, ठेवीदार होते किंवा सुज्ञ नागरिक होते किंवा इतर वकील होते, त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवण्यासाठी बहुतेक अग्रवाल साहेबांनी ही नवी स्ट्रॅटर्जी निर्माण केलेली, तयार केली. आणि या माध्यमातून ज्या पद्धतीने काल ॲलिगेशन्स, म्हणजे ज्या पद्धतीने काल प्रतिवाद हा पोलिसांच्या वर करण्यात आला ना, त्या प्रतिवादातून असं निष्पन्न करण्यात आलं की कुटे हे पैसे द्यायला पूर्णपणे तयार आहेत, परंतु पोलिसांचीच मनीषा नाहीये की कुटेंनी ठेवीदारांचे पैसे द्यावे.
या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे त्यांनी पहिल्या दिवसापासून जे काही आपली अर्ज दाखले कोर्टात सादर केले त्या अर्ज दाखल्यांवर या एक महिन्याच्या कार्यकालामध्ये कसलाच तपास झालेला नाहीये. नाही त्या प्रश्नाला फक्त उचलून पोलिसांनी कोर्टाचा, ठेवीदारांचा आणि सर्वसामान्य माणसाचा वेळ खराब केलाय असं त्यांच्या वकिलांचा दावा होता. पण दुसरीकडे जर बाजू बघितली की कुटेंना जेव्हा 6-7 महिन्याचा आपण कार्यकाल दिला, त्या 7 महिन्याच्या कार्यकालामध्ये कुटेंनी एकही शब्द पाळलेला नाहीये. त्यांनी पहिल्यांदा सोलापूरच्या पहिल्यांदा कुणाला भेटायला तयार नव्हते. प्रशासनाने एक शिष्टमंडळ तयार केलं. त्या शिष्टमंडळाच्या वतीनं 3 बैठका झाल्या. तीन बैठकामध्ये वेगवेगळे विषय आणि शेवटच्या बैठकीमध्ये 21 तारीख मिळाली. त्या 21 तारखेला मी पूर्णपणे पैसे माझे देणं सुरू होईल असं त्यावेळेस कुटेंचं अभिवचन होतं, तेही अभिवचन तुटलं. मग कुटेंचा हा प्रवास नेमका अडकलाय कुठं? कारण की ते प्रक्रिया होऊन 7 महिने झाले, त्याच्यानंतर 1-1.5 महिना तो या पोलीस कारवायांमध्ये गेला आणि आजही जवळपास तब्बल 9 महिने उलटल्यानंतर सुद्धा कुटेंच्या हातातले पैसे अजून, म्हणजे कुटेंनी ज्या ठिकाणाहून पैसे मागितलेले आहेत, ज्या पद्धतीने ते म्हणतायत की मला 5 वर्षात 10-10 हजार कोटी रुपये 5 वर्ष मिळणार आहेत, माझा सगळे प्रोजेक्ट रन करण्यासाठी मला ते फॉरेन फंडिंग येणार आहे, ते पैसे अडकलेत कुठं? आणि हा दिव्यांदास शर्मा म्हणजे DD Sharma नेमका आहे कोण? कारण की या गोष्टीमध्ये मला थोडासा धूर वेगळ्याच पद्धतीचा निघताना जाणवतोय की जालन्यामध्ये याच पद्धतीची एक केस बालाजी रिफायनरीजच्या माध्यमातून घडलेली आहे. या बालाजी रिफायनरीजला याच पद्धतीनं 3% दसादसे 3% याप्रमाणे कर्ज उपलब्ध करून देतो अशा अभिवचनावर त्यांच्याकडून 2.5 कोटी रुपये वसूल करण्यात आले होते. बहुधा हीच परिस्थिती कुठेसोबत तर घडली नाही ना? फक्त ही परिस्थिती कुठे या गोष्टीवर अवलंबून राहिली की परिस्थिती निघेल, परिस्थिती निघेल, परिस्थिती निघेल, परंतु हे जे कोणी मधले दलाल आहेत, जे कोणी मधले फॉरेन फंडिंगच्या संदर्भातून त्यांचे काम करतायत, ते काम करण्याचे योग्य आहेत का, त्यांचे विश्वासपात्र आहेत का, हेही कुठेंनी तपासलंय का आधी? कारण की इतका वेळ कोणत्याच फंडिंगला लागत नाही, फॉरेन फंड असो किंवा कारण की ठीक आहे, आपल्या भारतातल्या बँकर्स जरी आपल्याला 1 महिन्यामध्ये फंड्स देत असतील तर कमीत कमी त्याच्या 5 पट धरा, 5 महिन्यामध्ये आपल्याला या फंड्सचा निवाळा लागला पाहिजे होता. परंतु आतापर्यंत कुटेंना हातात काही लागलेलं नाही आणि त्याचे वकील म्हणतायत की हे 10,000 कोटी शेअर मार्केटमध्ये वेगाने धावतायत.
अदानी, रेल्वेज, SBI वगैरे या शेअर्समध्ये हे पैसे धावत आहेत. मग हे पैसे तिथं धावतायत तर इकडं गरीब ज्या ठेवीदारांचा प्रश्न आहे तो ठेवीदारांना आज हतबल झालेला आहे. त्या ठेवीदारांच्या समोर हा विषय का कन्सेप्ट क्लिअर करत नाही तो माणूस? आणि यासाठी कुठेंचे थंब आणि कुठेंच्या डिटेल्स पाहिजे तर त्याला लागणारा वेळ किती आहे? आणि ज्या पद्धतीने ते आजपर्यंत जे म्हणण्यात आलं ना की आज स्टेप पूर्ण झाले, 2 स्टेप बाकी राहिल्या, त्या 2 स्टेप होण्यासाठी काय त्या बिरबलच्या खिचडीप्रमाणे उतरंड्या लावून ठेवल्यात काय आणि खालून मेणबत्तीनं त्याला ऊब देत आहेत की सातव्या हंड्यातली खिचडी ही किती वर्षांनी पिकणार किंवा किती वर्षांनी शिजणार? असे अनेक प्रश्न आता या कुट्यांच्या वर्तुळाभोवती निर्माण झालेले आहेत आणि हे वर्तुळ आता तुटणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यात जोपर्यंत सेंट्रल एजन्सी जोपर्यंत इन्व्हॉल्व्ह होत नाही, जोपर्यंत सेंट्रल एजन्सी यांचा चिरफाड करत नाही, तोपर्यंत या गोष्टीचा निवारण होणं शक्य नाही. काल MCR झाला. MCR मध्ये आता कुटेंची रवानगी जेलमध्ये झालेली आहे, पण जालनाचा पोलीस तपास म्हणजे जालन्यामध्ये पण 2 गुन्हे दाखल आहेत आणि त्या 2 गुन्ह्याच्या अनुषंगाने बहुतेक जालना पोलिसाचे जे आदेशाचे प्रत त्यांच्याकडे नव्हती, त्यामुळं काल जालना पोलिसांना त्या कुट्यांना ताब्यात घेता आलं नाहीये. परंतु म्हणजे उद्या <coughs> जालना पोलीस प्रत्यक्ष बीड कोर्टात आपला आदेश म्हणजे जे काही कागदपत्र आहेत ते सादर करतील आणि जेलमधून बहुतेक कुटेंची आता रवानगी जालन्याकडे रवाना होतील. कारण की बीडचा विषय आता संपलाय. बीडचा विषय संपलाय म्हणजे 28 गुन्ह्यामध्ये जो काही PCR निघायचा होता तो न्यायालयाने उद्या कालच्या रिमांडमध्येच आता पुढच्या बीडच्या गुन्ह्यांसाठी पोलिसांना आता पोलीस कोठडी मागता येणार नाही असं स्पष्ट केलंय. असे आता अनेक वर्तुळं पोलीस यांच्या कुटेंच्या आजूबाजूला तयार झालेली आहेत आणि या कुटेंचं वर्तुळ कशा पद्धतीने तुटेल ना याकडे सर्वांचं लक्ष आहे. बघूया जालना संदर्भातून काय घडतं आणि जालन्याचे पोलीस यांना कधी उचलतात, कारण की जालन्यातून जी काही परिस्थिती निघेल ना ती बीडपेक्षा चांगल्या पद्धतीनं असेल ह्याचीच अपेक्षा प्रत्येकाला आहे. कारण की जालना पोलिसांची ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला एक मदतीचा हात दिला आहे आणि ज्या पद्धतीने जालन्याच्या 3 लोकप्रतिनिधी म्हणजे जालना जिल्ह्याचे पालकमंत्री भैया राजेश भैया टोपे आणि बदनापूरचे आमदार नारायण कुचे या तिघांनीही विधिमंडळामध्ये हा प्रश्न उचलून धरलेला आहे. त्यामुळे आता पोलीस कशा पद्धतीने जालन्यामध्ये ऍक्टिव्ह होतील आणि याच्यातून काय अजून नवे कंगोरे काढतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. बघूया काय घडतंय ते. नमस्कार.